शिरूर लोकसभा मतदारसंघात तुतारी आणि घड्याळ यात काटेची टक्कर दिसत आहे. दोन्ही उमेदवार आणि त्यांचे प्रचारक प्रचारात आपला जीव पणाला लावून प्रचार करत आहेत. आज भोसरी विधानसभा मतदारसंघात अमोल कोल्हे यांचे मोठे बंधू स्वतः सागर कोल्हे चिखलीच्या परिसरात त्रिवेणीनगर, मोरेवस्ती, शाहूनगर या परिसरात तुतारीचा प्रचार करत असताना त्यांनी जनतेशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना जनता ही बीजेपी आणि स्वार्थासाठी बीजेपी बरोबर गेलेल्या गद्दारांना माफ करणार नाही. त्याचबरोबर जनतेने गेल्या वेळेला निवडून दिले त्यांना जनमताची लाज न बाळगणाऱ्या गद्दारांना तुतारीचं बटन दाबून धडा शिकवू जनता बोलत आहे, असे सागर कोल्हे Taluka Express 14शी संवाद साधताना सडेतोड उत्तर देत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटातील पदाधिकारी देखील उपस्थित होते.
नमस्कार, आपण सध्या इथे चिखली मोरे वस्ती इथे आहोत, टावर लाईन. 2024 लोकसभा निवडणूक आणि हा शिरूर मतदारसंघ असल्यामुळे इथे तुतारी आणि घड्याळ हे जे चिन्ह आहे याच्यावर जो जबरदस्तपणे जो प्रचार चालू आहे त्यापैकी आपल्याला अमोल कोल्हे यांचा प्रचार करणारे इथं आपल्याजवळ आहेत. तर कसा चाललेला आहे अमोल कोल्हे यांचा प्रचार आणि काय जनतेत त्याविषयी भावना आहेत?
प्रचार हा वेगवेगळ्या लेवलला आम्ही करत आहोत, म्हणजे ग्राउंड लेवलपासून इवन सोसायटीज, कॉलनीज, त्यानंतर पूर्ण भोसरी विधानसभा मतदारसंघात आम्ही प्रचार करत आहोत आणि प्रतिसाद आम्हाला अतिशय उत्तम आहे.
काय प्रश्न जेव्हा तुम्ही आपण प्रचार करताय त्यावेळेस तुम्हाला काय प्रश्न लोकांमधील जाणून आलेले आहेत काही?
नाही नाही, आम्हाला समोरून लोक सांगतात की आम्हाला इथं गद्दारी नको आहे आणि ही गद्दारी जी झालेली ती आम्हाला काढायची आहे.
तो एक प्रश्नच निर्माण झालेला आहे की 5 वर्ष कोल्हे कुठं होते?
नाही, 5 वर्ष कोल्हे कुठे होते? ते दिल्लीत बोलत होते. दिल्लीत सगळ्या प्रश्नांवर 29 वेळा दिल्लीमध्ये 5 वर्षामध्ये त्यांनी भाषणं केलेली आहेत, त्यांची भाषणं गाजलेली आहेत आणि ते प्रत्येक विषयावर, महागाई, बेरोजगारी, कुठल्या विषयावर नाही बोलले ते. मतदारसंघातल्या कुठल्या प्रश्नाबद्दल त्यांनी मुद्दे मांडले नाहीत संसदेमध्ये, असं झालेलं नाही आहे.
कोल्हे फक्त संसदेत बोललेले आहे, तिथं भाषण केलेले आहे, पण ग्राउंड रिपोर्टवरती त्यांनी जो निधी आलेला आहे तो रिटर्न गेलेला आहे आणि काही ग्राउंडवरती काम नाही असं समोरची
कोण म्हटलं तुम्हाला? कोण म्हटलं तुम्हाला निधी? 99.41% निधी वापरणारा एकमेव खासदार आहे. या त्यांच्यानंतर बाकीच्यांचे नंबर लागतात.
कोणकोणती कोणकोणती कामं झालेली आहेत कोल्हेंच्या
99.41% निधी वापरलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बैलगाडा शर्यतीचा जे काही संसदेत मांडणी करायची होती ती 4 लेवलला मांडणी केली गेलेली आहे. म्हणजे बैल हा धावणाऱ्या प्राण्यांचा, त्याच्यामध्ये जे घोड्याचे गुणसूत्र आहेत 40% ते कशा प्रकारे आहेत, तो संरक्षित प्राण्यांच्या यादीत का नाही आला पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मांडला आणि ज्यामुळे बैलगाडा शर्यत चालू होण्याला चालना मिळाली आणि बैलगाडा मालकांना त्याबद्दल सगळ्यात मोठा दिलासा मिळाला तो म्हणजे गोवंश वृद्धीचं इथे जे काम होणार आहे याला अनुकूल प्रतिसाद केंद्र सरकारकडनं मिळाला आणि तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरला बैलगाडी शर्यत चालू होण्याचा. बायपासचे तुम्ही बघितले सगळे बाह्यवळण मार्ग खासदारांच्या ह्याच्यात चालू झाले, त्याच्यात ज्या काही अडचणी होती त्यासाठी बैठकांना आम्ही त्या बैठकांना नॅशनल हायवेच्या बैठकांना आम्ही सुद्धा उपस्थित होतो.
तुम्ही रस्त्याचा जो प्रश्न घेतला, तुम्ही बघताय की चाकण, मोशी, तळेगाव वगैरे पूर्ण हा रस्ता जर तुम्ही आता बघितला की पूर्ण ब्लॉक आहे.
तुम्हाला माहीतच नाही काय मंजूर करून आणलंय माहिती आहे? 3 elevated corridor. Elevated corridor म्हणजे हा रस्ता जमिनीपासून एका ठराविक उंचीवर हा रस्ता असतो, याला एलिव्हेटेड कॉरिडॉर म्हणतात. या एलिव्हेटेड कॉरिडॉरने पहिला एलिव्हेटेड कॉरिडॉर जो आहे तो नाशिक फाट्यापासून चांडोलीपर्यंत आहे. दुसरा एलिव्हेटेड कॉरिडॉर जो आहे तो तळेगावपासून ते शिक्रापूरपर्यंत आहे आणि तिसरा एलिव्हेटेड कॉरिडॉर हा हडपसरपासून तर शिरूरपर्यंत आहे. या सगळ्याला 19,134 कोटीची निधी मंजूर झाली आहे. याची निविदा प्रक्रिया चालू आहे. फक्त काही दिवस आता हे आचारसंहितेमुळे ती टेंडर प्रोसेस जी आहे ती थांबलेली आहे, पण जशी ही आचारसंहिता संपेल त्याची टेंडर प्रोसेस चालू होईल पुन्हा.
त्यांचं असं म्हणणं आहे, आढळराव पाटलांच्या काळामध्ये 2013ला जेव्हा निवडून आले त्यावेळेस ही मंजुरी झालेली आहे आणि तुम्ही श्रेय घेताय असं.
नाही नाही नाही, एलिव्हेटेड कॉरिडॉर ही कन्सेप्टच मुळात ते त्यावेळेस नव्हती. एलिव्हेटेड कॉरिडॉरची कन्सेप्ट, एलिव्हेटेड कॉरिडॉर म्हणजे जो रस्ता होणार आहे तो दुमजली होणार आहे आणि त्याच्यावर तुम्हाला एक पूर्ण सेक्शन मिळणार आहे की जर भविष्यात तुम्हाला मेट्रो चालू करायची असेल तर कुठलेही भूमी हस्तांतरण करायची गरज नाही, भूमी अधिग्रहण करायची गरज नाही, त्या आहे त्या एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या पिलरवर वरून मेट्रो जाणार आहे.
आता सध्या कसा प्रचार चालू आहे आणि लोक आपला मॅनिफेस्टो काय आहे?
बेसिकली आता जो प्रचार चालला आहे हा शेवटच्या टप्प्यात पोहोचलेला आहे. प्रचाराची रणधुमाळी फारच जबरदस्त आहे आणि जसं आम्हाला अपेक्षित होतं की उत्तरोत्तर याचं जे वातावरण आहे हे रंगत जावं, त्याप्रमाणे हे हळूहळू हळूहळू वरच्या शिगेच्या दिशेने.
घोषणापत्र आपण जे जाहीर केलेले आहे त्याच्यामध्ये काय काय आहे?
नाही, घोषणापत्र मी नाही वाचलेलं.
नाही म्हणजे
राष्ट्रवादीचं घोषणापत्र मी पूर्ण वाचलेलं नाही आहे.
ठीक आहे. तर शेवटच्या टप्प्यात हा प्रचार आहे आणि 13 तारखेला मतदान आहे, तर तुम्ही मतदानासाठी लोकांना ग्वाही करताल तर?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताचं, देशाचं संविधान वाचवण्यासाठी नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आम्ही घराघरात जातो, घराघरात आम्हाला हे गोष्टी जाणवतात की नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे, त्यामुळे मतदार योग्य निर्णय घेतील.
मतदान करावं लोकांनी यासाठी आपण काही आवाहन करताल सगळ्यांनी?
मतदान हे तर केलंच पाहिजे, कारण काय होतं की आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये साधारणपणे मतदानाची टक्केवारी ही 60-65च्या पुढे जात नाही, पण अगदी काही अपवाद आहेत. 1984चा अपवाद असेल, 1989चा अपवाद असेल, तर हे 70% काही काही मतदारसंघामध्ये वोटिंग झालेलं आहे. पण हेच जर आपण केरळसारख्या ठिकाणी बघितलं तर हे मतदान 75%, 80% मतदान होताना दिसतं. तर ते महाराष्ट्रात जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे, म्हणजे योग्य उमेदवाराला योग्य न्याय मिळेल.